साईराम भावांनो, आपला दिवस उगवलाय दुसरा आणि आता आपली पालखी निघणार आहे आणि पहिला झेंडा निघालाय पहिला आणि आपण पण तयार झालेलो आहे. दोन दोन कॅप असले, थंडी चालू आहे. हा साईराम. आणि ते सर्व आता बाहेर आलेले आहे. तुम्ही चहा पिले काय? नाही नाही, आम्ही नाही पिले अजून. साईराम साईराम. आता पहिला झेंडा पकडून चालायचं आहे आपल्याला. आता बघू.
सगळ्यांनी पाईपलाईन मधूनच चाला, आत बाहेर आत बाहेर करू नका, पाणी द्यायला प्रॉब्लेम होतो. सगळ्यांनी पाईपलाईनच्या आतूनच चाला. पालखी पण तिथेच, आप्पाची गाडी पण तिथूनच येणार. ठीक आहे, चला.
चला साईराम. पालखी आणि पहिला झेंडा निघालाय.
साईराम,
साईराम, ओम साई.
साई राम साई श्याम साई भगवान के दाता सबसे
साईराम. कालू दादा कुठे आहे? आता मी जास्त पाठी नाही राहत, आता मी बिना चप्पलचा चालतोय, एवढा अंतर बसच आहे. आणि ऋषी बाबा आपला ब्लॉगिंग चालू करतोय. ऋषी बाबा ब्लॉगिंग करतोय. साईराम साईराम
साईराम.
साईराम साईराम साईराम. जॅके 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 साईराम. दिवस दुसरा उगवलाय, कसा वाटतंय? पब्लिक मागे आहे. साईराम साईराम साईराम.
आमच्या लाल झेंड्याचे मानकरी अक्षय भाऊ कोकाडे.
मानकरी हा.
ओम साईराम.
ओम साईराम.
साईराम. ओम साईराम.
तर आज सकाळ सकाळी लाल झेंडा चालू, बघूया लाल झेंडा चालू कसं वाटतंय
बाकी काही नाही वाटत, फक्त पोरं चालत नाही.
का.
पोरं चालली की मग बरोबर झेंडा पोहोचतो,
अच्छा, पालखी आता गेले पुढे, आपल्या बग्गी आणि भुवनने घेतले पालखी.
म्हणजे फास्ट चालली आता.
<laughs>
फक्त जी पोरं आता इंजर्ड झाली आहेत ना, त्यांच्यामुळे आता पाचवा झेंडा पण स्लो होणार.
हा, आम्ही आम्ही पण एन्जॉय झाले, पण आम्ही पहिला झेंडा सोडायचे नाही, पण आज तुमच्यासाठी खास
धन्यवाद.
लाल झेंडा चालू सकाळ सकाळी, नंतरला बघू दुपारी पहिला झेंडा.
नक्कीच कोणीतरी शेवटच्या झेंड्याला आठवण केला. या कोण शेवटच्या झेंड्याला आठवण करत पण नाही असं. आमच्या मानकरीला काय उदास करते पब्लिक यार.
काय ना, आपण साईसाठी जातो, साई साई सगळं बघतो.
हा. आता अक्षय बाबा आहे ना, आपल्याला नाश्ता खिलवणार आहे ना. साई माई सकाळ भावांनो आणि बहिणींनो, येऊ बघा सकाळ सकाळचं येऊ आणि पालखी सोबत चालतोय. म्हणजे पार आता थोडा डगर आहे म्हणून थोडे पाठी, आणि पहिला लाल झेंडा होता, तर पहिला झेंडा पण गेलेला होता मध्ये, तो व्हिडिओ नाही काढली आणि पालखी सोबत चालतोय आता. तर थोडी आता इथे थंडी लागायला लागली आहे सकाळपासून, आज आजच्या सकाळपासून थंडी लागायला लागलेली आहे. हा, आणि डगर आपल्या पायात दिसतात आहे. साईराम साईराम. आणि कमेंटमध्ये साईराम व्हायला पाहिजे, कमेंटमध्ये साईराम. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. मी तुम्हाला इथेच सांगतोय, पुढे भेटेल की नाही माहिती नाही, आता छत्रीला असतो आम्ही रात्री म्हणून. आणि आपल्यासोबत पप्प्या, पप्प्या युग कसं आहे पप्प्या, सकाळ सकाळचं युग कसं आहे.
सकाळी सहा वाजता चालू करा, चालेल. सात वाजता मी चालतो.
अजून एक तास चालायचंय मग नाश्ता येणार. चला भेटूया आता पुढे. तो भावांनो आता आहे ना सूर्य उगवलाय, म्हणजे सुपर सकाळ झालेली आहे, तर बघू शकता. आणि आपण नाही पालखी सोबत. साईराम साईराम
चालतोय मध्ये, त्याच्यामध्ये तर चालतोय.
साईराम.
साईराम भावांना आणि बहिणींनो, आता आपण पारखी घेतलेली आहे दुसऱ्या दिवशी आणि चालवतोय पारखी. पहिला झेंडा पुढे गेलाय तरी पण आपण पारखी चालवतोय. आणि आपल्यासोबत आहे भाऊ बंधुरोग पप्प्या भाऊ आणि आपले आणि कालू दादा या तर थोडी व्हिडिओ मध्ये तर या.
या साईडने, या साईडने, या साईडने, या साईड व्हिडिओ मध्ये बोलतोय.
कालू दादा पारखी घेतली, पारखी आहे, पारखी घेतली पप्प्या दाखव. साईराम आता पुढे भेटू डायरेक्ट नाश्त्याच्या स्पॉटला. इथे सर्व पब्लिक थांबले आता, गाडी कोणी उतरली आणि हारवाल्याने आपल्याला. आणि आपण पारखी सोबतच आहे. आणि पुढे ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक बघा किती.
हॅलो
तो भावांनो आता नाश्ता झालाय,
बाटली याच्यात काय
उचलतोय मी थांब. नाश्ता झालाय, आता जेवणाच्या स्पॉट वर जायला निघालाय.
लास्टच्या झेंड्याला फोड आलाय, फोड आलाय, फोड.
ला लाचच्या झेंड्याला फोड म्हणून मी पण स्लो चालतोय.
कंपनी दे मला.
हार्दिक साईराम मीर पुढे जा. तो भावांनो नाश्त्याच्या स्पॉट वरनं निघालाय, आता लास्टचा झेंडा चालवतोय. आपले पाय चालवत नाही पायानी, तर लास्टचा झेंडा चालवतोय. आणि आपल्यासोबत आहे दोन भाव, दोन बंधू आणि अक्षय भाऊ आहे.
ओम साईराम.
हा रोड भाऊ, मी तुझं नाव विसरला बंधू, ऋषिकेश. हा आणि पारखीस
अक्षय भाऊ मेन मानकरीला तर बघ.
हे लाचचे झेंड्याचे मानकरी आहे आणि यांच्या पायाला फोड आला म्हणून अजून स्लो चालतात आहे. आणि पारखी दिसते इथून, असं जास्ती पण लांब नाही चालवतोय. आणि जे पट्टा लावलाय तुम्हाला ते पण क्लिप दाखवेन तुम्हाला, ब्लॉगमध्ये टाकतोय. त्याच्यानंतर पुढे चालवतोय. तर चला भेटूया पुढे.
अजून एक तास चालायचं आपल्याला भावांनो. आणि डगर बघा, या ह्याच्यात मी बिना चप्पलचा चालतोय. आणि ते आपले दोन बंधू लोक आहे, ते मग काय सांगितले ते लाल झेंडेवाले मानकरी. आणि रस्ता बघा किती खराब झालाय. रस्ता तरी बनवा, सरकारला एक रिक्वेस्ट आहे. यूज नसेल करत तरी पण रस्ता तरी बनवा.
खड्डे.
खड्डे नाही, विहीर आहे विहीर.
रस्त्यात खड्डे नाही, खड्ड्यात रस्ते. हे हो
<laughs>
स्विमिंग पूल होता.
स्विमिंग पूल होता मगाशी. हो तिथे
स्विमिंग पूल पण नव्हता.
हे बघा किती मोठा खड्डा आहे हा.
स्विमिंग पूलला पाणी येत आहे.
<laughs>
ते पाणी येत आहे ना स्विमिंग पूलला. बघा इथून आम्ही पाईप पाणी सोडलंय स्विमिंग पूल मध्ये जायला. स्विमिंग पूल भरत.
बघा ही पाईपलाईन आहे, त्याच्या आतमधून जातो आपण. भिवंडीच्या काय भिवंडी कोणच्या आहे लोकेशन?
बायपास रोड.
भिवंडी बायपास रोड आहे. आणि पाण्यात पाय भिजवलं आपल्याला थोडा बरं वाटतंय. पाण्यात पाय भिजवायचे नव्हते पण काय करणार, रस्त्यावरच पाणी येतं.
तर मस्त या सावलीत बसूया थोडासा दोन मिनिटं.
भाऊ बोलतोय दोन मिनटं बसूया, बसूया ना तुमच्यासाठी काय पण भाऊ बंधू.
भाऊ, फोड नसता आला तर मी काहीच नसता बोललो.
हा आमच्या पण पायऱ्या येऊन गेले फोड, म्हणजे आला अर्धा तास थांबला आणि लगेच फुटला.
आमचं सुजलंय जरा, जास्त मोठं झालं ते.
<laughs> हे बघा पाय भिजल्यावर कसा दिसतोय. आणि पब्लिक चालते आपली पुढे, असं नाही की नाही आपण एकदमच मागे आहे. पालखी पण दिसते इथून.
अरे हा, मग तिथे घेऊन आली गाडी नाही.
हात धुतोय मी.
हे बघा,
तुम्ही दर्शन घ्यावे,
तुम्ही दर्शन घ्यावे आता, तुम्ही दर्शन घ्यावे आता.
तुम्ही दर्शन दर्शन घ्यावे. शिर्डीला येतो साईनाथा, पायी शिर्डीला येतो साईनाथा, तुम्ही दर्शन.
आप्पाची गाडी नाही दिसत.
हा
कशी गाडी नाही.
लास्ट झेंडा सोबत चालून आलेलो आता जेवणाच्या स्पॉटवर. आणि ऊन बघा, आणि एक टोपी दिली आहे आपल्या अक्षय भाऊला. ऊन कडक आहे पण चाललोय. मेन बात आहे ना, या रस्त्यावर डगरेमुळे चालायला थोडा स्लो होतोय. आणि आपले टेम्पो लागले बाहेर, म्हणजे पुढे आतमध्ये जाऊन मंदिर आहे विठ्ठू माऊलीचा, तर त्या मंदिरात जायचं आहे आपल्याला. बघू, एकदाचा लास्टचा झेंडा पोचलेला आहे आपल्या स्पॉटवर दुपारच्या. आणि आता इथे दोन तास आराम आहे. बघूया किती वाजता निघतो, किती वाजता नाही. इथे आता साडेबारा पावणे एक वाजलेले आहे. इथे पोचता पोचता आम्हाला
आम्ही पण आम्ही पण ब्लॉग माझ्या पायाला पडेल.
<laughs>
हे काय ब्लॉग वाले माहिती.
या ब्लॉग वाला
आम्ही बिना चप्पलचे आहे. फोड पण दाखवतो पाय धुवून झाल्यावर, कुठे कुठे फोड आले आपल्या पायाला ते.
तळ पायाला फोडायला, तळ पायाला.
पण पाय हो, पण पायाला कोण कोणत्या कोणत्या जागेवर मस्त मस्त
काय करणार, काय करणार?
सर्वे झोपले.
Three million है उसका subscribe. Mister Ashtam, ये Om Sai Ram bro.
Sairam Sairam Sairam.
Shout out shout out Ashtam bro.
मुंबईला गेल्यावर
हॅलो बाबू,
ही आजीची बॅग आहे वाटतं. हे आजी आहे ना, या या तुझी बॅग बघ बघ. बंद काय तर
तो भावांनो, आता जेवणाच्या स्पॉटवर निघालोय. म्हणजे जेवलो एक वाजता मस्त झोपलो पण एक वाजता जेवून आणि तीन वाजता उठवलं आहे.
किती?
तर.
मोरू चला मोरू. पप्प्या, झोप कशी लागलेली?
जेवणाच्या स्पॉटवरून नाही, झोपायच्या स्पॉटवर आम्ही उठवायला. झोप झोप, पाय दुखतात एक तर, झोप पूर्ण नाही झाले.
आणि आता पारखी सोबत चालायचा विचार चालू आहे. पहिला झेंडा पण नाही, पारखी मग थोडी एनर्जी चालू आहे.
पाणी आहे काय?
केले खातात आहे. आणि पहिला झेंडा तिथे आहे. भावानो, फायनल पोचलोय, चहा प्यायचा वेळ आहे. तो भावांनो, तर फायनली दुसऱ्या दिवशीचा रात्रीचा वस्तीला आलेलो आहे. आणि सर्वे म्हणजे सर्वे नाही आले अजून, मागचा झेंडा बाकी आहे. पारखीच्या आपण मागे चालत होतो. आणि बघा पारखी आणि आपले पाय बघा, फोडे फोडे दाखवू नंतर ला पाय धुवून आल्यावर. तर चला आपण फ्रेश व्हायला जाऊया पहिला. साईराम साई सेवा करतात आहे. या भावांनो, चहा प्यायला जेवणाला अजून टाइम आहे. साईराम.
नारायण अश्रम केशरम नारायणम. बोल, हे आमचे अध्यक्ष, टीमचे अध्यक्ष आहेत आमचे.
आमचे साई सेवक आता आरती घ्यायला.
आमचे साई सेवक येतात आता आरती घेऊन. साई सेवक आले आता आरती घेऊन.
साईराम
ब्लॉग मध्ये येतोय तू, काय बोलू नको.
साईराम साईराम.
ओम साईराम.
पप्प्या पप्प्या काय ऐकत नाही, पहिला झेंडा चालवतोय, पालखी चालवतोय, भुवन पण ऐकत नाही.
पालखी चालवत राहायचं, लास्ट पर्यंत चालवायचे.
नाही, आम्ही लोकांना काय तिथे नाचत होते
थांब ना.
आम्ही सहा लोकच पालखी चालवतो, सहा लोक, सहा जण पालखी चालवले आम्ही.
आम्ही. सहा जण भाई पालखी चालवले दुपारच्या, हा नाही, चायच्या स्पॉट वरून सहा जणांनी फक्त.
किती वाजता? चार पाच ते किती साडेसात पर्यंत, अडीच तास अडीच तास चालवले.
हा, अडीच तास चालवली भाई.
चला भेटू आता इथे. मीर भाव बोलतोय की मी मी मला विसरलास काय?
नाही, हा काला नाही.
मीर काय कसं मग पाय कसं वाटतंय?
ए वीर,
बोलला काय हा?
पाय कसा वाटतंय?
ठीक वाटतंय, एकदम चांगला पाय आहे आमच्या, फक्त हालत खराब.
तो बघ बॉडी दाखवतोय. हाय हाय व्हिडिओ मध्ये पण येईल. मग तुम्हाला चालायला कसा मजा मजा येते की नाही?
काय नाही, मजा येते, पण थोडं सजा पण भेटते.
तुम्ही
काय टेन्शन नाही घ्यायचं, बाबांवरती सोडून.
तुम्ही दुपारी थकले रे एवढा मला माहित आहे.
मग काय झालं, मग काय झालं,
आम आम्ही होते तुमच्या मागेच होते.
मग काय झालं, तुम्हाला काय हवंय का?
मग काय झालं काय? तुमचे पाय दुखतात आहे समजलाय, मालिश बिलिश करून देऊ काय?
ते सगळं काय आम्ही केलं, जुगाड केलाय त्याचा.
बघू चला. आणि सर्व आता झोपले, जेवायची टाइम नाही झाला अजून, जेवायचा टाइम नाही झालाय. तर जेवताना हे करू. भावांनो या जेवायला. आज जेवायला बघा दाल भात, पुरी आणि छोलेची भाजी. मीर मीर अजून घेतलं नाही.
म्हणजे तो टाइमपास करतो तिथे.
या तुम्ही पण जेवायला. साईराम.
हे मीर
ह्याला बघ, ह्याला चपाती पाहिजे बघ.
हा चपाती, पुरीला चपाती पाहिजे.
ए चपात्या पाहिजे, पुरीला चपाती बोलतोय.
मजे घेतात.
काय बोलला? चपाती दोन दोन.
बोला पुरी आता चपाती पाहिजे त्याला, दोन चपात्या द्या.
मला कंटाळा आला पुरी खायला, म्हणून मी चपाती मागत होता, पण चपाती नाही तर मी काय करू?
चपाती तुझ्यासाठी आता बाजारात ठेवलेत, येतील दोन मिनिटांमध्ये आता.